खुशखबर खुशखबर खुशखबर.
गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहोत प्रथमच अत्याधुनिक मशिनरीयुक्त जिम फोर्स फिटनेस.
फोर्स फिटनेस.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचं अंग सगळं कास सुटालंय आणि पाण्यासाठी आलंय बघा.
अंगाला खाज सुटाल्या कशामुळं?
हं. पाणी चांगलं नाही, पाणी हे सोडायलंय काळं कुट्ट.
ಮೈಯೆಲ್ಲ ಖರ್ಚು ಬಿಡೋದೈತಿ.
हा.
ಮತ್ತೆ ಜಳಕ ಮಾಡಿ ಕೊಳಕ ಜಾಗ ನೀರು ದನಗಳು ಕುಡಿಬಾರ್ದು ಅಂತ ಏನು ಮಾಡೋಣ, ಅದಕ್ಕೆ ಬಂದೆವು.
संकेश्वर येथील हिरा शुगर साखर कारखान्याचे मळी मिश्रित पाणी आणि संकेश्वर नगरपालिकेतील सांडपाणी तसेच ड्रेनेजचे पाणी दोन हजार नऊ पासून हिरण्यकेशी नदीमध्ये सोडले जात असल्यामुळे हिरण्यकेशीचे पाणी दूषित होऊन त्यामुळे मानवी आरोग्याबरोबरच पशुपक्षी आणि जमिनीचे आरोग्यही धोक्यात आले आहे.
आंघोळ करताना त्वचेवरती चट्टे उठायला लागले जसं त्या पाण्यामुळं त्या जनावरांना हे व्हायला लागले.
जमिनीला क्षार यायला लागले.
आणि शेत पाजवायला पा लोक ह्याला पिकांना वगैरे जातात, त्यांच्या पायांना पण हे व्हायला लागले, जखमा व्हायला
जखमा व्हायला.
व्हायला लागले.
लागल्यात त्या.
कुठे नेमकं मागणं काय?
आम्हाला वट नुसता शुद्ध स्वच्छ पाणी पाहिजे.
कुठल्या कारखान्यामुळे व्हायला लागले?
संकेश्वर साखर कारखाना.
याबाबत गेली अनेक वर्ष नांगनूर, अरळगुंडी, कडलगे, खंदाळ आणि इदरगुच्ची या गावातील नागरिक हिरण्यकेशी साखर कारखाना आणि नगरपालिका यांच्याशी पत्रव्यवहार करत आहेत, परंतु त्याला कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे महाराष्ट्र मानवी हक्क आयोगाकडे त्यांनी तक्रार नोंद केली होती. त्यानुसार तीन सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी दोन महिन्यात याबाबत कारवाईचे आदेश देण्यात आले होते.
दहा वर्ष झालं कोर्टामध्ये केस चालू आहे. कोर्टानं निकाल देऊन सुद्धा आपलं जर महाराष्ट्र शासन त्याच्यावर कार्यवाही करायला तयार नसेल तर गोष्ट अवघड आहे. कोर्टानं ऑर्डर काढल्या त्याप्रमाणे त्यांनी प्रोसिजर पुढची चालू करावी.
पण आज अखेर कोणतीही कारवाई न झाल्याने या नागरिकांनी गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढीत निवेदन दिले.
ही लढाई शाहू मोकाशीच्या नेतृत्वाखाली चालेल आणि ही लढाई जिंकण्यासाठी जे जे करायला लागेल ते ते करण्याची नक्की ताकद सगळ्यांनी घेण्याची आहे.
म्हणजे कर्नाटकच्या हद्द म्हणायची झाली तर खोत बंधाऱ्यापर्यंत ते महाराष्ट्राच्या हद्दीतलं येत आहे. आज जर विचारात घेतला तर दोन हजार नऊ पासून साहेब ज्यावेळी हिरण्यकेशी सहकारी साखर कारखाना दोन तीन हजार टनाचा होता तोपर्यंत त्याचं साहेब प्रदूषण पाणी नदीत येत नव्हतं. पण दोन हजार नऊ नंतर साहेब त्यांनी बऱ्यापैकी वर्षात त्या कारखान्याचं डेव्हलपिंग करून तो कारखाना आज दहा हजार टनाचा गाळपाचा झालेला आहे. आणि दहा हजार टन गाळप असल्यामुळं दरवर्षी ते किमान दहा ते बारा लाख टन ऊसाचं गाळप करतात.
आजची वस्तुस्थिती जर साहेब बघितला तर जे स्पेंट वॉश म्हटलं जातंय ते स्पेंट वॉश कारखान्यापासून डायरेक्ट नदीच्या पात्रात साहेब एक पाईपलाईन आणून टाकलेली आहे. तिथं जर बघितला तर चार वड्यांचं पाणी येत आहे. एक मोठा वडा आहे तो शंकेश्वर नगरपालिकेचं पाणी साहेब थेट डायरेक्ट किमान नाही म्हटलं म्हणजे हातानं जर त्याचे हे करायचं झालं तर एक कासरा म्हणायला काय हरकत नाही, एवढं पात्र भरून साहेब पाणी येते. जानेवारी महिन्यात त्या पद्धतीनं प्रदूषण महामंडळाकडे एक पत्र दिलेलं होतं आणि सव्वीस जानेवारीला साहेब प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाण्याची तपासणी करून गेली. ज्यावेळी पाणी पिण्यासाठी साहेब चार पॉईंटनं पाणी असेल तर ते त्याच्यावर जर त्याची पर्सेंटेज गेली तर ते पाणी पिण्यास लायक नाही अशा पद्धतीचा निकष शासन आणि प्रदूषण महामंडळ सांगतंय. साहेब त्यातल्या एका वड्याचं पाण्याचं जर तुलनात्मक हे केला असा तर एकशे नव्वद टक्के पाणी साहेब त्या पद्धतीनं आहे. साहेब हे नुसतं एकाचं नाही तर चार ते पाच वड्याचं पाण्याचं प्रदूषणाचे रिपोर्ट साहेब आम्ही तुमच्याकडे जोडलेले आहेत. हिथंच हे साहेब थांबलेलं नाही आहे. तर शाहू मोकाशी म्हणून त्यांनी जी कोर्टात न्याय मागितला साहेब, गेली आठ ते दहा वर्षे ते सातत्यपूर्वक कोर्टात लढाई करतात साहेब. साहेब आज जर बघितला तर दोन हजार नऊ पासून तुम्ही ज्या खुर्चीवर प्रांत म्हणून बसला ह्याच्या अगोदरच्या प्रांत साहेबांना सुद्धा आमची विनंती होती, तहसीलदारांना साहेब पत्र दिलेलं होतं, पण साहेब काय झाले देवाला ठाऊक, कुणी याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. दहा लाख वरती काहीतरी साहेब दंड त्या साखर कारखान्याला झाला. ज्यावेळी दंड होतोय त्या दिवशी समोरचा माणूस आरोपी आहे हे साहेब सिद्ध होत आहे आणि त्यांनी दंडाची रक्कम काय केली तर ती साहेब बीडीओच्याकडे दंडाची रक्कम भरली. बीडीओ साहेबांनी महाशय म्हणायला लागेल साहेब त्यांना, त्या बीडीओ साहेबांनी ते खातं ते पैसे साहेब तसेच ठेवले. त्या बीडीओ साहेबांनी म्हणायला पाहिजे होतं की हे कर्नाटकच्या कोर्टातनं हिरण्यकेशी सहकारी साखर कारखान्याचे पैसे कशासाठी आल्यात ते साहेब ग्रामपंचायतच्या खात्यावर पडू नयेत. साहेब आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला आमचं मिळणारं पाणी स्वच्छ पाहिजे आहे. साहेब आता मात्र आमचा अंत झाला आहे. त्यावेळी पाणी आम्ही शेतात सोडतोय साहेब, त्यावेळी निरम्याचं पाणी ज्या पद्धतीने फेस होतोय त्या पद्धतीचं पाणी येतंय साहेब. ही पाण्याची वस्तू तिथे किमान आरळगुंडी, कडलगे आणि नांगनूर चाळीस टक्के लोकांना स्किनचा आजार चालू झाला साहेब. आणि जर करता साहेब अशाच पद्धतीने आम्ही डोळझाक करत असलो तर साहेब एक दिवस आम्हाला जगायचं मुश्किल होऊन बसण्याची वेळ आमच्यावर तयार.
साथीचा आजार निर्माण.
आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जे आजार नक्की सातत्यपूर्वक आहे शंभर टक्के साहेब.
कोर्टानं आदेश देऊन पण तुम्ही का कारवाई करत नाही हा माझा प्रश्न आहे.
मानव अधिकार कोर्टाने असं सांगितलं होतं की जो दोन महिन्याच्या आत जर हा प्रदूषणाचा हे थांबवला नाही या फॅक्टरीने तर त्यांच्यावर एफ आय आर लॉन्च करावे.
कोणाला सांगितलं त्यांनी?
कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्डला सांगितलेलं आहे. Penal section of I P C by lodging an F I R and taking further action.
शंभर पैसे आमच्याकडे जर जमा करत असतील तर एफ I R आम्ही का नोंद करू शकत नाही सांगा?
गावच आपले आहेत ना, गावच आपले आहेत.
पुन्हा मान्य केलेला आहे साहेब.
पुन्हाच करू.
ह्या पाण्याची विल्हेवाट काय लावणार ते
समजा आजराई साठ्यातून पाणी यायला
हा,
प्रश्नाचं उत्तर
लागलंय आणि ह्या नदीत काय
तेवढं आम्हाला पाहिजे. ते पाणी बंद झालं पाहिजे.
तुम्ही गुन्हा
झालं तर ते पाणी
गुन्हे
नोंद करू नका,
कुठून आलं म्हणून आपण करणार नाही
करा नाही करा, आज
कोण करणार ते ठरवा,
का?
पाणी बंद झालं पाहिजे.
नाही, कसं आहे,
आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आहे.
नाही
कसं
विल्हेवाट काय?
इथं गेलेला आहात, यात सगळी कारवाई व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही बरोबर त्या ह्युमन राईट कमिशनकडे गेलाय, ते आता ग्रीन ट्रिब्युनलकडे केस चालू आहे, त्याचा निर्णय होऊन त्याचं बंद तर होईल, काहीतरी होईलच ते ऍक्शन.
साहेब, आम्ही मरणार ना साहेब तोपर्यंत. आता आमची स्पष्ट भूमिका सांगतो.
हा सांगा.
आम्हाला दोन महिन्याच्या आत ते पाणी बंद नाही झालं तर आम्ही आता गप्प बसणार नाही. आम्हाला जर कोण जीव घेऊन मुख्याचा मार घेऊन मारत
तिकड तिकडच्या कलेक्टर साहेबांना कॉन्टॅक्ट करायला सांगा.
साहेब, हे बघा ह्याच्या.
असेल तर त्याचा बंदोबस्त करायला लागेल.
आज आपण सगळ्यांनी मिळून शपथ घेऊया, जोपर्यंत हा निर्णयाचा शेडा लागत नाही. मग पालकमंत्री कोण आहेत? ह्याच्या अगोदरचे खासदार होते, त्या खासदारांनी ही नदी बघून गेल्यात. स्टँडिंग आमदार राजेश पाटील साहेबांनी ही नदी बघून गेल्यात. ह्या सगळ्यांनी ही नदी बघितलेली आहे. ताई मी म्हणतोय आता यांना प्रांत ऑफिसच्या दारात बोलवायची गरज नाही. तुमची गरज असेल तर आमच्या नांगनूरच्या बंधाऱ्यावर यायचं. आम्ही तुमच्यासाठी गडहिंग्लज पर्यंत पैसे खर्च करून येण्याजोगी आमची ताकद नाही. ह्यो आज पहिला आणि शेवटचा मेळावा आमचा गडहिंग्लजला असेल.
दोन महिन्यात याबाबत निकाल न झाल्यास हेच दूषित पाणी प्रांताधिकारी यांना प्यायला लावण्याचा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला.
संतोष पाटील साहेब म्हटले की त्यांना पाणी प्यायला दाखवूया. संतोष पाटील साहेब हे अधिकारी पाणी पित नसल्यात, त्यातले पाणी पाजायला लागतं, एक आठवणीत ठेवा. जोपर्यंत आम्ही त्या पाण्याचा वास त्याच्या नाकाला जाणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं जीवन काय जगायला लागलोय त्या अधिकाऱ्यांना कळणार नाही. ते ज्या दिवशी अधिकारी दार उघडतात त्याच्या दुसऱ्या मिनिटाला त्यांचा पीए आणि शिपाई बिसलरीची पाण्याची बाटली घेऊन येतोय. काय सुख माहिती असणार माझ्या नांगनूरच्या नदीत पाणी काय आहे ते कुणाला कळणार? आई झाल्याशिवाय मुलाची कळ येत नाही. तसंच साहेब तुमच्या तोंडात पाणी ओतल्याशिवाय तुम्हाला आमच्या पाण्याची कळ येणार नाही.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तुमच्या तोंडात पाणी ओतल्याशिवाय तुम्हाला आमच्या पाण्याची कळ येणार नाही. तुमच्या तोंडात पाणी ओतल्याशिवाय तुम्हाला आमच्या पाण्याची कळ येणार नाही. तुमच्या तोंडात पाणी ओतल्याशिवाय तुम्हाला आमच्या पाण्याची कळ येणार नाही.